सकाळी उठल्यावर या सात गोष्टी अजिबात नजरेसमोर आणू नका. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे म्हणते की या सात गोष्टी पाहिल्याने संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जे काही महत्त्वाची कामे करणार आहोत ही कामेसुद्धा यशस्वी होत नाहीत. त्यामध्ये अपयश येते. दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते. आपले नशीब आपले साथ सोडू साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आपण पाहूया या सात गोष्टी कोणत्या आहेत. पुढे जाण्याआधी जर तुम्ही स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर एक, मित्रमैत्रिणींना सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. मित्रमैत्रिणींनो, ही सवय अत्यंत अशुभ आहे. कारण वास्तुशास्त्र असे मानते की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे. अशा प्रकारे आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहिल्याने आपले नशीब आपले साथ सोडत सोडून जाते. याऐवजी ज्योतिषशास्त्र असे म्हणते की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्याने स्वतःचे दोन्ही हात पाहावेत आणि एक कराग्रे वसती लक्ष्मी करामध्ये सरस्वती करमुल्ले तू गोविंद प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा. मित्रमैत्रिणींनो, हा मंत्र केवळ तीन वेळा म्हटल्याने आपण संपूर्ण दिवस चांगला जातो, याबद्दल कोणीही शंका बाळगू नका. नंबर दोन, दुसरी गोष्ट, जर आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झालेला असेल तर सूर्यप्रकाशाला आपली जी छाया म्हणजेच सावली पडते त्या सावलीकडे चुकूनही बघू नका. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने, स्वतःची सावली पाहिल्याने दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःचे स्वतःची सावली बघत असाल तर दुर्भा दुर्भाग्य इतके प्रबळ बनते की कितीही मेहनत करा, यश मिळत नाही. सोबतच मनाने मना मनामध्ये एक प्रकारची सतत भीती बसते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळाची स्थिती निर्माण होते. परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणे हे कटाक्षाने टाळा. नंबर तीन, तिसरी गोष्ट, अनेक महिला भगिनींना सवय असते की रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाहीत. रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात. या खरप खरपट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी पहिल्या निशाणी देवांची अवकृपा होते. आपल्या कुंडलीतील शनी ग्रह खराब होतो. पूर्ण दिवस खराब जातो. दिवसभर कोणतेही काम यशस्वी होत नाही. म्हणून शक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवी. वास्तुशास्त्र असे म्हणते, ज्या घरात रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. चौथी गोष्ट तुम्हाला अचं अचंबित करणारी मात्र खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आला आहे. मी मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा घरासमोर घराच्या आसपास एखादा माकड जर दिसला तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका. एक वेळ मा माकडाकडे पाहिलेले चालेल, पण माकडाचे नाव मात्र घेऊ नका. ऐकायला विचित्र वाटते, मात्र हेच खरे आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचे नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाहीत. वेळेवर जेवणसुद्धा मिळत नाही. ज्यांना याशिवाय शंका वाटत असेल त्यांनी स्वतः याचा अनुभव घेऊन पाहावा. नंबर पाच, आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणे सुरू असतील, कुत्री मोठमोठ्याने भुंकत असतील, अशी कुत्र्यांची भांडणे पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. नंबर सहा, घरामध्ये हिंस्र प्राण्यांचे फोटो असतील तर ते फोटो सकाळी उठताच पाहणे आपण कटाक्षाने टाळावे. कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी ना कोणाशी आपले वाद होत राहतात, भांडण होत राहतात, दिवसभर गोंधळाची स्थिती राहते. म्हणूनच आपण जिथे झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणे आवश्यक टाळ आवश्यक टाळावे. नंबर सात, सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवाचे नामस्मरण करावे. आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्यावेत. कोणाशीही भांडू नये. आपण जर एखाद्याशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चित पडतो. आपली मानसिकताही वाद विवादाची बनते. कोणताही कोणत्याही कामामध्ये यश येत नाही. आपले मन कोणत्याच कामामध्ये लागत नाही. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देत नाही. कायम लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि